महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धरण म्हणजे वारणा धरण, ज्याला चांदोली धरण असेही म्हणतात. हे धरण वारणा नदीवर बांधले आहे, जी कृष्णा नदीची एक प्रमुख उपनदी आहे. त्या धरणाविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. धरणाचे स्थान आणि भौगोलिक महत्त्व. हे धरण सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्याच्या सीमेवर वसलेले आहे. हे धरण सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या निसर्गरम्य परिसरात आहे. यामुळे परिसराला नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. धरणाची तांत्रिक माहिती बघू. बांधण्याचा प्रकार. हे धरण मातीचा भराव आणि दगडी बांधकाम वापरून बांधले आहे. धरणाची उंची. धरणाची सर्वोच्च उंची ही सुमारे 46.2 मीटर एवढी आहे. धरणाची एकूण लांबी 6715.72 मीटर एवढी आहे. धरणाला एस आकाराचे पाच दरवाजे आहेत, ज्यांची लांबी 75.59 मीटर एवढी आहे. प्रत्येक दरवाजाचा आकार 12.19 बाय 4.26 मीटर आहे. पाणी साठवण क्षमता. धरणाचे पाणी साठा क्षेत्र 37.13 वर्ग किलोमीटर एवढे आहे. एकूण क्षमता 331.31 दशलक्ष घनमीटर म्हणजे सुमारे 11.70 TMC आहे. त्यापैकी वापरण्यायोग्य क्षमता 1518 दशलक्ष घनमीटर म्हणजे सुमारे 53.61 TMC आहे. धरणाचा उद्देश आणि फायदे. या धरणाचा मुख्य उद्देश सांगली, कोल्हापूर आणि काही प्रमाणात सातारा जिल्ह्यातील शेतीला सिंचनासाठी पाणी पुरवणे हा आहे. यामुळे ऊस, भात आणि इतर नगदी पिकांच्या उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. परिसरातील अनेक गावांना आणि शहरांना या धरणातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. वारणा धरणावर जलविद्युत प्रकल्प देखील आहेत. स्टेज 1 जलप्रपाताची उंची 288.03 मीटर असून 60 मेगावॅट वीज निर्मिती क्षमता त्यामध्ये आहे. स्टेज 2 जलप्रपाताची उंची 17.50 मीटर असून 1.50 मेगावॅट वीज निर्मिती क्षमता त्यामध्ये आहे. अलीकडेच वारणा समूहाने सार्वजनिक खाजगी भागीदारीतून PPP Udchan जलविद्युत प्रकल्पासाठी पंप स्टोरेज सामंजस्य करार केला आहे, ज्यातून 240 मेगावॅट वीज निर्मिती अपेक्षित आहे.
कालवे. डावा कालवा, लांबी 3.54 किलोमीटर, क्षमता 9.91 घनमीटर पर सेकंद. उजवा कालवा, लांबी 3.75 किलोमीटर, क्षमता 16.99 घनमीटर पर सेकंद. या कालव्यांमुळे मोठ्या क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळतो. इतिहास आणि विकास पाहू. वारणा धरणाचे काम 1976 मध्ये सुरू झाले आणि 2000 पर्यंत द्वार उभारणीसह पूर्ण झाले. 2002 पासून धरणात पूर्ण क्षमतेने पाणी साठवले जात आहे. या प्रकल्पामुळे सुमारे 99,350 हेक्टर पीक क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळतो. पर्यटन आणि पर्यावरण. धरणाच्या सभोवतालचा परिसर हिरवीगार वनराई आणि निसर्गरम्य दृश्यांनी नटलेला आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानामुळे हा परिसर जैवविविधतेने समृद्ध आहे. अनेक दुर्मिळ वनस्पती आणि प्राणी येथे आढळतात. पावसाळ्यात धरणाचे सौंदर्य अधिकच खुलते आणि अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देतात. वारणा धरण हे केवळ एक सिंचन प्रकल्प नसून ते परिसरातील आर्थिक आणि पर्यावरणीय समतोलात महत्त्वाची भूमिका बजावते. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.